नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बऱ्याचशा मुलांना I T आयत फॉर्म भरला, ॲडमिशन मिळाली नाही, परंतु आपल्याला I T आयत ॲडमिशन घ्यायची आहे. तर बऱ्याचशा मुलांचा मॅसेज आलेला आहे की सर, काही मुलांना I T आयचा चॉईसचा ट्रेड मिळाला नाही, परंतु त्यांना ॲडमिशन करायची आहे. तर त्यांना माझी विनंती आहे की सगळेच I T आयचे ट्रेड हे खूप चांगले ट्रेड आहेत आणि त्याच्याबद्दल तुम्ही जाणून घ्या आणि फॉर्मच भरलेले नाही अशा स मुलांसाठी सर्वात सुवर्ण संधी आहे की आपल्याला चार तारखेपासून सतरा सप्टेंबरपर्यंत ॲडमिशन फॉर्म भरता येईल आणि जिथं जागा शिल्लक आहे अशा I T आयमध्ये तुम्हाला सतरा तारखेला संध्याकाळी कळेल की बाबा इथं जागा शिल्लक आहे, पण त्याआधी तुम्हाला I T आयचा फॉर्म भरणं आवश्यक आहे. तर लगेच
H T T P double dash slash admission dot D V E T dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे.
आणि ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे किंवा तुम्हाला जिथं जवळचा I T I असेल तिथं जाऊन तुम्ही I T आयचा फॉर्म भरू शकता. तर ॲडमिशन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. व्हेरिफिकेशन करून घेतल्यानंतर तिथं तुमचे डॉक्युमेंट सबमिट होतील आणि लगेच सतरा तारखेलाच म्हणजे तुम्हाला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किती जागा शिल्लक आहे कळेल आणि
अठरा तारखेला पाच वाजेपर्यंत.
पर्यंत मेरिट लिस्टसुद्धा जाहीर होईल आणि तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला मेरिट नंबर कळेल. आणि नंतर काय करायचं, तुम्हाला एकोणीस तारखे ते तीस सप्टेंबर म्हणजे एकोणीस तारखेला तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. परंतु कसं असेल की इथं ज्या I T आयमध्ये जागा शिल्लक आहे अशा ठिकाणी तुम्हाला सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत जाऊन तुम्हाला प्रेझेंटी नोंदवायची. प्रेझेंटी नोंदवल्यानंतर तुम्हाला बारानंतर बारा ते एकच्या दरम्यान तुम्हाला काय होईल, तिथं तुम्हाला सांगतील की बाबा एवढ्या एवढ्या ट्रेडला किंवा ह्या ट्रेडला जागा शिल्लक आहे आणि मग एक नंतर तुम्ही दुपारी एक नंतर तुम्हाला ॲडमिशन मिळेल, जागा शिल्लक असेल तरच. तर ही संधी आहे तुम्हाला आणि या संधीचा जरूर लाभ घ्या. एका तुमचे मूळ डॉ ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आणि फी घेऊन जायचे, जेणेकरून तुम्हाला तिथं त्याच दिवशी तुम्हाला ॲडमिशन मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्या मुलांनी अद्याप फॉर्म भरलेला नाही आहे अशा मुलांनी जरूर फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला I T आयत ॲडमिशन मिळेल.